नमस्कार, आपण पाहत आहात Banjara live channel. Banjara live चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे धडाडीचे लोकप्रिय अपक्ष उमेदवार श्री परसराम भावसिंग आडे हे प्रचारांचे शुभारंभ करण्याकरिता पोहरादेवी येथे आले असता त्यांनी जगदंबा देवी, संत सेवालाल महाराज, संत बाबनलाल महाराज, संत रामराव महाराज यांचे दर्शन घेतले व यावेळी हजारो समाज बांधव हजर होते. PB Ade साहेब यांनी संत सेवालाल महाराज मंदिरामध्ये प्रचारांचे शुभारंभ करण्याकरिता महंत बाबूसिंग महाराज, महंत कबीरदास महाराज, महंत सुनील महाराज, महंत जितेंद्र महाराज, महंत रमेश महाराज, महंत संजय महाराज व सर्व बंजारा समाज बांधव प्रमुख उपस्थित असताना जगदंबा देवीला व संत सेवालाल महाराज यांना भोग लावून प्रचारांचे नारळ फोडून शुभारंभ केला. यावेळी मतदारसंघाचे हजारो समाज बांधव उपस्थित होते. तरी मतदार बंधूंनो, आपण PB Ade साहेब यांनाच निवडून आणावा. निशाणी ट्रॅक्टर चालवणारा शेतकरी. मी प्रतिनिधी पंडित राठोड, सह कॅमेरामन नितीन पवार, मानोरा, वाशिम.
करतार प्रभु बापू सेवालाल, कळाधारी मोतीवाळा, तोळावाळा, निरंकारी नरभेजी, अखंड बाळ ब्रह्मचारी, आज्ञाकारी भरोसा भारी, चढे घोडेरी स्वारी शंकरजी अवतारी।
प्रचारेर नारळ फोडे सारू सब गामे गामेती आयवाळ मार गोर बंजारान मारो जय सेवालाल, जय सेवालाल। म रामराव सवाई पवार, मार मुळगाम हिवळणी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ। 14 यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघेर आयवाळ निवडणुकीमा मार स्वतः पण अपक्ष फॉर्म येतो। म आज संत शिरोमणी सेवालाल महाराज येन ग्वाही रकाडन आणि आज शपथ लेनताणी मार जाहीर पाठिंबा PB Ade साहेब येन म जाहीर करू छु। आणि महाराज की। आता तमाम गामेर आयवाळ सर्व गोर बंजारा लोकून म हात जोडन विनंती करू छु की समाजे माईर बकम आपणेन परीक्षा करेन चावच। PB Ade साहेब सोबत मार जवळपास 4-5 वर्षाती संबंध छ। म वसो धाडसी आणि कर्तव्यदक्ष आणि सहनशील।